एकदम भारी. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे तुमच्यासाठी एक स्पेशल अशी डिश, म्हणजे तुमच्यासाठी, म्हणजे जे हॉस्टेलला राहतात किंवा कुठे कामासाठी बाहेर जातात किंवा कुठंतरी जॉबसाठी बाहेर जातात, बॅचलर राहतात किंवा आमच्यासारखं कपल दोघांच्यासारखं पटकन झणझणीत असा नॉनव्हेज डिश, म्हणजे चिकन, मी काय बोलू शकते, चिकन खिचडी बोलू शकतोय, आता काहीतरी वेगळं तुम्ही नाव देऊ शकता. अशी एक डिश बनवतोय पटकन. आणि काय माहिती आहे का, ही व्हिडिओ जास्त लांबवत नाही, मी पटकन शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवतोय आणि पटकन असा चिकन खिचडी बनवतोय. बघा तुम्ही, आपल्याला लागणार आहे त्याच्यासोबत मी अगोदरच कांदा वगैरे कापून घेतला आहे, कांदा, टॅमॅटो आणि मिरची आणि खडे मसाले थोडे आणि मसाला सिक्रेट. आणि आपण टाकतो आता, बनवूया लगेच पटापट. चला, व्हिडिओला सुरुवात पण केली आणि लाईट गेली होती, त्याच्या कारण आता थांबू पण शकत नाही, आम्हाला बाहेर जायचं आहे. आणि बघा चिकन आणलं आहे फ्रेश, मस्तपैकी साफबीफ करून घेतला आहे आणि बाजूला राईस ठेवला आहे, म्हणजे हा आपला बिर्याणी राईस आहे. तर पटापट सुरुवात करूया आपण. तेल टाकूया पहिले. चला तर पहिलेच आपण खडे मसाले टाकूया पहिले. त्याच्यावरती कांदा, कांदा एकदम लांबच कापला मी, एकदम छोटा नाही केला. आणि मिरची पण टाकली वरची. त्याला मस्त की लाल करतोय बघा कांद्याला थोडासा. लाईट गेली तर काय दिसत पण नसेल तुम्हाला. आता आपण वरती टाकूया हळद थोडीशी, आगरी कोली स्पेशल मसाला आहे आपला. आज जेवायला एक वेगळीच मजा येणार आहे भरपूर दिवसांची. हे आपलं मटन मसाला होता तो पण टाकला याच्यात. आणि टाकूया टॅमॅटो.
चिकन आहे यो बघा, चिकन टाकूया वरती. चिकनच्या वरशी चवीनुसार मीठ टाकूया आपण. आणि ॲक्च्युली आहे ना, कांदा जास्त शिजवायचा पण नसतं, कारण की आपल्याला राईस टाकायचा आहे, त्याचा स्मेल आला पाहिजे राईसला, मस्त अशी खिचडी वाटली पाहिजे. त्याला मिक्स करून घेऊया. मस्त की पाणी टाकू. बिर्याणी राईस आहे ना तो एक उकळल्यानंतर आपण टाकूया. आपल्या या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक केल्याशिवाय जाऊच नका आणि फुल वॉच करा व्हिडिओ. व्हिडिओ भारी होणार आहे. आणि त्यांच्यासाठी ज्यांना पटकन असा चिकन खिचडी बनवायला भेटेल त्यांच्यासाठी भारी होणार आहे. तर बघा पटापट आता उकल आलेली आहे, आपण टाकूया याच्यामध्ये राईस. तांदूळ टाकायला घेतलं ना आपण, झटपट होतं. तांदूळ टाकला ना तर किती 2-3 शिट्या घ्यायच्या, पटकन होईल. थोडंसं अजून पाणी टाका, टाकू पाहिजे ना तुम्ही. आणि थोडासा मीठ, आपण राईस टाकला ना, राईसमध्ये मीठ नव्हता ना, मग थोडासा मीठ टाकूया वरशी. तर झाकण लावून कुकरच्या 3 शिट्या घेऊया. झाकण काय याच्याच नाही. आता 3 शिट्या होतपर्यंत वाट बघूया आणि मस्त की जेवायला बसून बघूया कसा झालाय, कारण की पहिल्यांदा मी बनवलाय, काय आयडिया नाही. जशी खिचडी बनवतात तशीच म्हणजे वेगळा काहीतरी ट्राय केला आहे चिकन खिचडी. तुम्ही दुसरा नाव देऊ शकता हो, म्हणजे चिकन बिर्याणी पण बोलू शकता हो. डायरेक्ट बनवली ना कुकरमध्ये, नाही तर बिर्याणी बनवायला लय हेल्प करायला लागतं, म्हणजे एका साईडला भात बनव, एका साईडला चिकन बनवते, असं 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 बनव, दम दे त्याला, सगळा कर. तर बघूया, चला भेटूया नंतर, कसं आहे बघूया.
कुकर खोलून बघूया, काही सिट्या होत नाही, कुकरचा काय काहीतरी काम निघलं आहे. तर आपण बघूया झालाय की नाही, नाही तर करपाचा. बघूया पटकन, चला. ओके ओके आहे, ओके आहे रे. ते बघ सिटी घेत आहे. एक शीट 5-10 मिनटं लागतील, थोडे अजून पातळ आहे, 5-10 मिनटात होईल. थोडंसं लावावं लागेल. खिचडी झालेली आहे आपली, बघूया.
Chikan khichdi.
चिकन खिचडी घे,
हो.
मस्तपैकी झाली. आता बघूया खाऊन कशी लागते ते. पहिल्यांदाच ट्राय केली, माझी तर पाणी सुटायला लागला तोंडाला.
हो का, वास एवढा भारी येते का बघ.
जाम भारी वास येते ना.
हो.
मग बघूया तर खिचडी कशी झाली. जाम गरम आहे,
गरम आहे.
बेकार गरम आहे. नको बाबा, थंड झाल्यावरच खातोय तेव्हा सांगतो तुम्हाला, जाम गरम आहे.
लाईट गेली ना ऍक्च्युली.
एकदम भारी. कांदा मीठ टाकायची गरज नाही, बरोबर झालं, परफेक्ट झालंय. खिचडी एक नंबर झाले खरंच, जाम भारी, जाम म्हणजे जाम भारी झाले. आणि अजूनपर्यंत खाते आणि गरम आहे याच्यान असं गरमागरम खावलं तर जामच बरं वाटतंय. तर नक्की ट्राय करा आणि बनवा आणि मस्तपैकी स्वस्त खा मस्त खा काय आहे ते. आणि आपल्या लवकर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. आणि आपल्या चॅनलवर ऑलरेडी तुम्ही अख्खी व्हिडिओ बघली हो तर लाईक पण करा, पटकन पटापट करा. Thank you, bye bye. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.